आपली संस्कृती, आपली माती, आपली माणसं जपायचा सुंदर संदेश दिलीप सरांनी दिला.
चौकटचा राजा ते दशावतार, खूप सुंदर हा प्रवास होता.
हट्टी थोडा जिद्दी थोडा की काय सांगू बघ माझा माझ हट्टी थोडा.
मूवी फार छान होता आणि दिलीप प्रभावळकर यांनी बढिया काम केलं. So keep bringing such movies.
छान, अप्रतिम कला आणि म्युझिक खूप सुंदर होतं. कथानायक पण फार छान होतं. मजा वाटली. एंटरटेनमेंट ब्रिस्बेनमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये खूप छान.
I think खूप वर्षांनी ऑस्ट्रेलियामध्ये असा मराठी मूवी बघितला आणि असं कोकणातलं प्रॉपर आपली संस्कृती वगैरे या पिक्चरमार्फत बघायला मिळाली, छान वाटलं.
प्रॉपर कोकणात असल्यासारखं फिलिंग आलं, मस्त वाटलं मूवी बघून.
खूपच सुंदर.
शब्द नाहीत, सुंदर.
अतिशय सुंदर मूवी आहे, जरूर बघा.
दिलीप प्रभावळकरांचे शतशः नमन त्यांना आणि धन्यवाद, खूप धन्यवाद.
गोड मानून घे रंगपूजा.